आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत महेश हरी उदावंत यांचे व व्यवसाय भागीदार असलेले युसुफ अहमद शेख यांचे गंगापूर रोडवरील बाराती एथेनिक अँड डिझायनर स्टुडिओ या नावाने कपड्याचे विक्रीचे दुकान होते. या पार्टनरशिप दुकानात युसुफ अहमद शेख व त्याचा भाऊ आरिफ अहमद शेख व मुलगी आयशा शेख यांनी संगनमत करून दुकानातील विक्री केलेल्या मालाचे पैसे स्वतःच्या बँकेत टाकले. तसेच तीस लाखांचा कपड्यांचा माल लबाडी करून घेऊन गेले असल्याची तक्रार महेश उदावंत यांनी दिल्यानंतर गंगापूर पोलीस ठाणे चे पोलीस अंमलदार व खंडणी विरोधी पथकाचे पोलीस अंमलदार यांनी अवघ्या अठरा तासाच्या आत सदर युसुफ अहमद शेख व त्याचा भाऊ आरिफ अहमद शेख यांचा तपास करत कपड्यांच्या मालासह त्यांना ताब्यात घेतले. सदरची कामगिरी गंगापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हेशोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील यांचे पथक व खंडणी विरोधी पथकाने केली. AKP न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण.